भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परभणी शहर आणि जिल्ह्यात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये जयंती उत्सव साजरा केला जात आहे. परभणीमध्ये सर्वच समाज बांधवांकडून वेगवेगळ्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये आंबेडकर अनुयायांनी अभिवादन केले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. तर दुसरीकडे विविध माध्यमातून ही जयंती साजरी केली जात आहे. एकूणच संपूर्ण जिल्ह्यामध्ये हर्ष उल्हासात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस साजरा केला जात आहे.
मार्ग आपण आपल्या आयुष्यामध्ये अवलंबला पाहिजे. सगळ्याला समान संधी जीवनामध्ये मिळालीच पाहिजे. यासाठी जो संघर्ष उभा केला आहे त्या संघर्षाला आपल्याला पुढे घेऊन जायचंय. परत एकदा खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि वर्षभर अशाच प्रकारच्या जल्लोषात आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करायची आहे, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.